शंभर टाकून तुमच्या अर्धा
म्हणजे कशी बारड्या आहेत या हे सगळं मोठे मोठे काय करू
तरी पण जरा पाच किती थांबायचं की करायचं आहे.
मी करतो माझं घेतलं नाही माझं मी करतो जेवण.
वाढायचा विषय राहायचा की तो तिकडे किती टेबल व्यवस्थित देतात का काय हो?
हो आता काय केलं
बारकी पोरायची.
पनीर की पनीर व्हेज पुलाव केला आणि हा व्हेज रस्सा तुला काय सांगितलं, फ्लावर आणि त्याला हे डिफरन्स चांगला आहे.
हा मसाला व्हेजच केला का सगळा? आणि कसा काय करतो मग?
मी काय म्हणलं फ्लावर म्हणजे कडक आमटी कर म्हणलं, त्यात गुळमाट नको, कडक म्हणजे प्यारा बिरा उचलून भात काय असं असा विषय आलेला नाही आणि इकडचं मी सगळं नियोजन लावलं.
राज्याच्या कृषी मंत्र्यांनी बोलत असताना शेतकरी लग्नावरती खर्च करत असतो, बारशावरती खर्च करत असतो आणि त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतो. खरं बघितलं तर शेतकऱ्यांच्या लेकराबाळांची बारशी, लग्न हा एक आयुष्यातला महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण असतो. ते सर्व समाज साजरे करत असतात त्यांच्या त्यांच्या परिस्थितीनुसार. परंतु जनतेच्या तिजोरीवरती दरोडे टाकून राजकारणातले राजकारणी हे पांढऱ्या कपड्यातले लायसनधारक दरोडेखोर हे आपल्या लेकराबाळांच्या लग्नावरती खर्च करतात. तो खर्च जर बघितला तर मला वाटतं एखाद्या गावाच्या अख्ख्या लग्न लेकराबाळांचं होईल एवढा एक एक राजकारणातला दरोडेखोर आपल्या लेकराबाळांचा लग्नामध्ये खर्च करतो. अंगामध्ये जॅकेट घालून एक किलोमीटरचा फेट्याचा तुरा काढून हे सगळे गब्बर सिंग अत्तर मारून स्वागताला अगदी इंद्रदेव अवतारावे असे अवतारतात असतात त्यांच्या लग्नाच्या मंडपामधनं. त्यावेळी यांना लाजा का वाटत नाहीत? आणि मग शेतकऱ्याच्या लेकराबाळांनी लग्न केली की तुमच्या पोटामध्ये नऊ महिन्याच्या कळा सुटायला लागत्या त्या, म्हणजे त्यांच्या बाबतीवरती बोलत असताना सगळ्यांनी तारतम्य पाळावं. राज्याचे कृषी मंत्री यांनी ज्या पद्धतीनं आज शेतकऱ्याच्या संबंधामध्ये उद्गार काढले ते मला वाटतं योग्य आहे असं मला वाटत नाही. परंतु त्यांच्या त्याच्यामागचा बोलण्याचा हेतूही यदा कदाचित वेगळा असू शकतो. एकंदरीत कृषी मंत्री झाल्यानंतर त्यांचं काम पाहिलं तर समाधानकारक आहे. या राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली पाहिजे का, तर निश्चितपणानं दिली पाहिजे. याचं कारण शेतकऱ्याचं कर्ज हे सरकारचं धोरणामुळं झालेलं आहे आणि सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण ठरलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकरी विरोधी जे कायदे आहेत ते आपल्याला रद्द करावे लागतील. शेतमालाला चांगला भाव मिळेल या संदर्भामध्ये धोरणं आखावी लागतील. आणि जोपर्यंत शेतीमध्ये आपण शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं अशी धोरणं आखणार नाही, शेतकरी विरोधी कायदे हटवणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतामध्ये कर्जाचंच पीक येणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की मंत्री महोदयांनी बोलत असताना एक राज्यातल्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय आहेत या संदर्भामध्ये काय जी जाणकार मंडळी आहे याची एक भव्य एक गोलमेज परिषद शेतकऱ्यांची घ्यावी आणि त्यामध्ये मतं जाणून घ्यावी ते. परंतु आजपर्यंत शेतकऱ्याचं धोरण ज्यांचं चिखला मातीमध्ये हात आहेत यांनी ठरवलं नाही, पण ज्यांनी डायनिंग टेबलवरती चमच्यानं शेतकऱ्याचा घास खाल्ला आणि एशीमध्ये उताने पडले यांनी शेतकऱ्याचं धोरण ठरवलं, म्हणून शेतकऱ्याचा मसणवाटा झाला आणि म्हणून शेतकरी कर्जबाजारी व्हायला लागला. याचाही कुठेतरी अभ्यास होणं गरजेचं आहे.